सर्वसामान्यांचा बुलंदाजी चोवीस कारण पंधरा वर्षापासून मी निस्वार्थी आमदार महेंद्र थोरे यांची सेवा करत आलेलो आहे पण कुठंतरी पक्षामध्ये असताना वारंवार आपल्याला डावललं जायचं कुठलाही कुठलाही कार्यक्रम असो कुठलाही का असो प्रत्येक गोष्टीला आपल्याला कधी कुठल्या गोष्टीचं म्हणजे भरपूर अशा गोष्टी आहेत सांगण्यासारख्या पण आपण ना एक बोलतो ना आपल्याला आज अशा उद्या अशा अशा करून करून पंधरा वर्ष आपण त्यांची नीच वार्थी सेवा केली पण कुठेतरी आपल्याला वाटलं का बाबा नाही आपल्याला या ठिकाणी योग्य नाही म्हणून आज मी आदरणीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच या कोकणचे भागीदार ते आदरणीय तटकरे साहेब तसेच या कर्जत खलापूरमधील एक तोप आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या दहा वाजता मी प्रवेश करत आहे आणि म्हणजे त्यांच्या सहवासामध्ये जाऊन मला एक असं वाटतंय का एक चांगलं व्यक्तिमत्व प्रेमळ व्यक्तिमत्व आहे त्यांच्याकडे गेल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारची आशा नाही पण आप एक आपल्याला एक आशीर्वाद चांगला आशीर्वाद म्हणून त्यांच्याकडे आपण चालू आहे प्रथम आदरणीय रोखोक बोलणारे व्यक्तिमत्व म्हणजे आपले साबळे साहेब यशवंत साबळे हे म्हणजे एक प्रेमळ व्यक्तिमत्व रोकटोक व्यक्तिमत्व आहे त्यांचा माझा संबंध आहे साहेबांनी मला बोलवले दिनेश बघ तुला कसं काय होतं तू माझ्याकडे ये आणि मी त्यांच्याकडे त्यांना भेट देऊन आल्यामुळं साहेब कुठल्या पक्षाचे आहेत काय त्याचं मला नाहीये पण साहेब एक चांगलं व्यक्तिमत्व यशवंत साबळे म्हणून मी त्यांना भेट भेटायला गेलो दुसरा आदरणीय पंकज रुपोते हे माझे बंधू आहेत ते खोकुलीचे उभाट्याचे शहर प्रमुख आहेत तसेच झाले दादा सावंत आणि त्याच्यामधून तालुका अध्यक्ष एकनाथ पिंगळे हे एक माझ्या जुन्यापासून ते माझ्यावर चांगलं प्रेम करतात त्यांचा आशीर्वाद मला नेहमी मार्गदर्शन असतं आणि त्यांनी त्यांची बैठक चालू असताना त्यांनी मी त्या ते ठिकाणी गेलेलो आहे बैठकी आता भेट घाल करू आपण काही कुठल्या कुठल्या ह्याचा लागिनदार नाहीये तर आपल्याला कुठेही बंधन असतात मी कुठेही स्वतंत्र होतो मी त्यावेळेसच मला वाटतंय एक दहा पंधरा दिवसापासून हे सर्व गोष्टी आमदार महेंद्र थोरवेना जय महाराष्ट्र टोकलेला होता त्याच्यामुळे मी प्रत्येक पक्षाला माझे वैयक्तिक रिलेशन असल्यामुळे मी कुठेही जाऊन भेटू शकतो असं नाही का आपण तिथं उबाडाला भेटलो म्हणजे पक्ष प्रवेश करतोय बीजेपीवाल्यांना भेटू म्हणजे मध्ये पक्ष प्रवेश करतोय असं ना माझं वैयक्तिक त्या लोकांशी एक नातं जोडलेलं आहे आणि मी त्यांचा आदर करतो ते माझा आदर करतात म्हणून मी त्या ठिकाणी गेलेलो आहे आता राष्ट्रवादीकडे जाणार राष्ट्रवादी हा पक्ष भोपोली कलापूरमध्ये हा भक्कम पक्ष आहे आणि राष्ट्रवादी म्हणजे लोकांना जवळ पक्षाला वाढवणारा हा पक्ष आहे मग त्या पक्षामध्ये कुठल्याही कार्यकर्त्याला कुठल्याही प्रकारची विजा पोहोचत नाही त्या सर्वांना सामोरून घेणार मा कुटुंब आहे त्या कुटुंबामध्ये मला जातो मी त्यामुळे मला आनंद आहे <laughs> आता सध्या तर आदरणीय आपले सुधाकर भाऊ गारे यांच्या राष्ट्रवादीमध्ये उद्या मी पक्ष प्रवेश करत आहे मी कुठल्याही गोष्टीचा तिथं हेतू ठेवला नाहीये आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाने मला काम करायचं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मला काम करायचं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घराघरामध्ये आणि आदरणीय सुधाकर भाऊ यांचं काम आणि सुधाकर भाऊ हे कसे घराघरामध्ये पोहोचतील हे मी उद्याच्या प्रवेशानंतर प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाऊन भाऊंचं काम राष्ट्रवादीचं काम करणार आहे आणि मला पक्षामध्ये पक्षाचं काम करायची मला स्वतःला एक इच्छा आहे म्हणून मी त्या पक्षामध्ये प्रवेश करतोय वर्ग कर्जत खालापूरमध्ये नाही रायगड जिल्ह्यामध्ये बरोबर आहे आणि कर्जत खोपोलीमधील नगरपालिका ही खूप महत्वाची नगरपालिका म्हणून मानली जाते आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपण जेव्हा प्रवेश करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा खोपोली नगरपालिकेवर कसा फडकल याच्या या भूमिकेमधून मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि जास्तच जास्त संख्येने कुठेही कार्यक्रमाला गेलो शंभर दोनशे मुलं माझ्यासोबत माझे जे आहेत माझे भाऊ बन माझ्या कुटुंबामधले ते माझ्या नेहमी सोबतच असतात आणि उद्याचा पक्षप्रवेश हा आता बोलण्यापेक्षा उद्या कसा होतोय हे तुम्ही पत्रकारांनी पण बघाला आणि ज्याच्याकडे जाणार आहे ते पण बघत बसतील अहो ऐका ऐका फ्लॅट वर जबरदस्त सेल अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेट मध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी गणपती बाप्पा सोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी मातोश्री नगर नेरळी स्टेशनच्या अगदी जवळ निसर्गरम्य व शांत वातावरण रेडी टू मूव्ह फ्लॅट्स वन बी एच के आणि वन बी एच के विथ टेरेस फ्लॅट्स आता जबरदस्त सेल मध्ये डिस्काउंट रेटवर मर्यादित काळासाठी आजच बुक करा कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही संपर्क करा नाईन एट वन नाईन थ्री नाईन डबल थ्री नाईन फोर नाईन थ्री टू डबल झिरो नाईन डबल थ्री नाईन फोर आजकाल सगळेच धावपळीत असतात घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो एक एक जेवण गप्पा नाही हसू नाही आठवणीही कुठे बनतात अशा घाईत पण आता हे सगळं बदलणार आहे कारण आपल्या कर्जतमध्ये मध्ये आलाय एक खास ठिकाण नमस्ते कर्जत फॅमिली रेस्टॉरंट अँड बँकवेट हॉल इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंगभेद स्वतंत्र दालने स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक वाढदिवस असो लग्न समारंभ छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद इथे प्रत्येक क्षण खास असतो नमस्ते कर्जत कुटुंब एकत्र आणणारी जागा हे फक्त हॉटेल हो नाही आहे ही आहे आठवणी बनवण्याची जागा जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून ठिकाण भिसेगाव कर्जत खोपोली रोड कर्जत नमस्ते कर्जत

प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू आपल्या यशाची प्रसिद्धी दे, आम्ही देऊ